मोहरमच्या मिरवणुकीत हे पॅलेस्टाईनचे झेंडे का दिसत आहेत? भारतात, आपल्या महाराष्ट्रात हे झेंडे फडकवण्यामागचं कारण काय? पॅलेस्टाईनचं समर्थन करण्यासाठी? पॅलेस्टाईन आणि इस्रायल यांच्यातल्या युद्धाची याला पार्श्वभूमी आहे का? पॅलेस्टाईन हा ज्यू बहुसंख्य असलेल्या इस्रायल देशाच्या विरोधात आहे. पॅलेस्टाईनची हमास ही संघटना जूनच्या इस्रायलवर हल्ले करत आहे. मग भारतातल्या ज्यू लोकांना इशारा म्हणून हे पॅलेस्टाईनचे झेंडे दाखवले जात आहेत का? असा विचार केला तर भारतात ज्यू लोक किती आहेत? महाराष्ट्रात ज्यू लोक किती आहेत? तर 1%ही नाही. मग महाराष्ट्रात हे झेंडे कशासाठी? फक्त महाराष्ट्रातच नाही तर बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश अशा अनेक राज्यात हे प्रकार सुरू आहेत. या झेंड्यांचं टार्गेट नेमकं आहे काय? कोणाला उद्देशून हा प्रकार सुरू आहे? असे प्रकार करणाऱ्यांना कोण फूस लावून देत आहे? कोणाच्या विरोधात हे षडयंत्र आहे? इथे कुठला नरेटिव्ह सेट केला जातोय? कोणावर दबाव टाकला जातोय? कोणाला इशारा दिला जातोय? तिथे एका देशातल्या बहुसंख्यकांना टार्गेट केलं जातंय आणि इथे.